आज परभणी जिल्ह्यामध्ये ही वंचित बहुजन आघाडीची सत्ता संपादन जाहीर सभा होत आहे. सात आठ महिन्यापूर्वी वंचित बहुजनाची बहुजन आघाडीची स्थापना आदरणीय बाळासाहेबांनी केली. सत्तर वर्ष झाली देशाला स्वातंत्र्य मिळून, संविधान येऊन सत्तर वर्ष झाली. सत्तर वर्ष ज्यांनी ज्यांनी आम्हाला सत्तेपासून वंचित केलं, ज्यांनी ज्यांनी आम्हाला सत्ता दिली नाही, त्यांच्यापासून दोन हजार एकोणीस या वर्षामध्ये येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सत्ता संपादन करायची याच्यासाठी तमाम वंचितांना आदरणीय बाळासाहेबांनी एकत्रित केलं. राज्यभर सत्तर वर्षाचा हिशोब आम्ही मागतो इथल्या प्रस्थापित पक्षांना की सत्तर वर्ष तुम्ही आम्हाला वापरलं, सत्तर वर्ष फक्त तुम्ही आमची मतं घेतली. एखाद्या पक्षाने आमच्या बहुजन समाजातला एखाद्या माळी समाजातला उमेदवार उभा केला तर त्याच्या मतदारसंघामध्ये चर्चा होते, वाजवा टाळी हटवा माळी. वंजारी समाजाचा उमेदवार उभा केला तर चर्चा होते, वाजवा तुतारी हटवा वंजारी. एखादा मागासवर्गीय उमेदवार उभा केला तर चर्चा होते, मेणबत्ती पाहिजे की उदबत्ती पाहिजे. परभणीमध्ये आल्यानंतर समजलं की इथं चर्चा होते खान पाहिजे की बाण पाहिजे. या जाहीर सभेच्या निमित्तानं त्या बाणावाल्याला सांगतो की या लाखोच्या संख्येने उपस्थित असलेली माणसं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बाणाला मातीमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही. आमची मतं चालतात, आमची माणसं चालत नाही, आमचे नेते चालत नाही. आम्ही फक्त मतदान करण्याचं काम करायचं. अरे सत्तर वर्ष झालं तुम्ही आम्हाला वंचित ठेवलं, आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला तुम्हाला वंचित ठेवल्याशिवाय ही वंचित बहुजन आघाडी स्वस्थ बसणार नाही. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेबांनी काँग्रेसला बारा जागा मागितल्या आणि आर एस एस ला संविधानामध्ये घेऊन येण्यासाठी त्याच्या संदर्भामधला लेखी ड्राफ्ट मागितला. महिना झाला, दोन महिने झाले, तीन महिने झाले, काँग्रेस मूग गिळून गप्प आहे. याचा अर्थ आर एस एस ला काँग्रेसचा पाठिंबा आहे, त्याच्यामुळे मूक मुकसंमती दिली जाते. बारा जागा दिल्या जात नाही. चर्चा काय केली जाते?
एक जागा घ्या, दोन जागा घ्या, तीन जागा घ्या, चार जागा घ्या, चर्चा कोण करतंय? काँग्रेस करतंय. मित्रांनो, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे स्कूटीवरती बसून जाण्या इतके दोन खासदार निवडून आले होते. स्कूटीवरती बसून दिल्लीला जाण्यासाठी एक होता नांदेडचा आणि एक होता हिंगोलीचा. नांदेडची सभा झाली वंचित बहुजन आघाडीची, हिंगोलीची सभा झाली वंचित बहुजन आघाडीची. मला असं वाटतं की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये स्कूटीवरती बसायला काँग्रेसला खासदारच मिळणार नाहीये, स्कूटी रिकामीच राहणार आहे. त्याच्या सोबत राष्ट्रवादी आहे. बरं झालं एकदाचा चेहरा काल परवा स्पष्ट झाला. बारामतीचे सुपुत्र भेटायला गेले मनसेच्या टी राजूला आणि जाऊन चर्चा केली की आपण सगळे एकत्रित येऊ. अरे मनसेचा जो टी राजू आहे त्याचा इतिहास आम्हाला माहिती आहे. तो काय म्हणायचा? तो म्हणायचा, ज्याला खायला नाही पीठ ते मागतं विद्यापीठ. आमची टिंगल करायचं, संविधान मान्य नाही, मागासवर्गीयाचं आरक्षण रद्द करा, ओबीसीचं आरक्षण रद्द करा, अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा, बजाव पुंगीन हटाव लुंगी, परप्रांतीयांनी भारत महाराष्ट्रामध्ये यायचं नाही. अरे संविधानानं जे जे आम्हाला दिलं, या देशातला या राज्यातला नागरिक कुठेही जाऊ शकतो, कुठेही राहू शकतो, पण संविधान विरोधी भूमिका घेणारा हा राज ठाकरे, त्याला भेटायला बारामतीचा राजपुत्र गेला. याचा अर्थ राष्ट्रवादी ही राष्ट्रवादी नाही तर ही जातीयवादी पार्टी आहे, हे आम्हाला आता स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून तुमच्या बरोबर तडजोड नाहीये, तिथल्या सगळ्या वंचितांना घेऊन बरोबर जाईन. जे स्वप्न महात्मा गांधीजींनी बघितलं होतं, चौदा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला, तिरंगा ध्वज फडकत होता, नौखालीमध्ये दंगल झाली. महात्मा गांधीजी नौखालीची दंगल शमवण्यासाठी गेले. पत्रकारांनी विचारलं, बापूजी देश जल्लोष साजरा करतोय स्वातंत्र्याचा, तुम्ही इकडे काय करतात? मित्रांनो, महात्मा गांधीजींनी पत्रकारांना त्यावेळेस जे उद्गार काढले ते खूप महत्वाचे आहे. महात्मा गांधीजी म्हणतात, या देशाला स्वातंत्र्य त्यावेळेस मिळेल ज्या वेळेस शेवटच्या समाजातली मुलगी, मेहतर समाजातली, भंगी समाजातली मुलगी या राष्ट्राचा राष्ट्रपती होईल, तेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळेल असं मला वाटेल. आजचं मिळालेलं स्वातंत्र्य हे सर्वसमावेशक स्वातंत्र्य नाही. महात्मा गांधीजींचा तो विचार सत्तर वर्षानंतर आदरणीय बाळासाहेब घेऊन निघालेत, इथल्या वंचितांना सत्तेमध्ये घेऊन जाईल. मी एकटा झाला जाण्यामध्ये रहस्य नाहीये, मला एकटा सत्तेमध्ये जाण्यामध्ये स्वारस्य नाहीये. पण मित्रांनो, ज्याच्याकडे ताकद नाही, रोज लाखाच्या सभा होतात बाळासाहेबांच्या, पायाला फोड आली, पायाला फिंगरी लावल्यागत हा माणूस महाराष्ट्रभर फिरतोय. बारा तारखेला कोल्हापूरला, तेरा तारखेला मालेगावला, चौदा तारखेला जळगावला, पंधरा तारखेला चंद्रपूरला, सोळा तारखेला जळगाव तुमच्या परभणीमध्ये, उद्या आणखीन कुठेतरी. काय करायचं या वयामध्ये? सत्तर वर्ष झालीत आणि इथले काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणतात दोन जागा घ्या, चार जागा द्या. म्हणजे काय समजून घेतलं पाहिजे. याचा अर्थ त्यांना माहिती आहे आमच्याकडे पैसा आहे. बाळासाहेबांचा अपमान करतात. तुम्ही बारा जागा मागतात, आम्ही चार जागा देऊ, देणार पण नाही. तुमच्या समाजाला आम्ही विकत घेऊ शकतो. ही मस्ती, हा उन्माद इथल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी वाल्याकडे आहे मित्रांनो. आणि म्हणून येणाऱ्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये यांची मस्ती उतरायची आहे, यांचा उन्माद उतरायचा आहे. महात्मा गांधीजी बाबासाहेबांना म्हणाले होते, अस्पृश्यता हा हिंदू धर्मावरील कलंक आहे. बाबासाहेब त्यांना म्हणाले होते, मिस्टर गांधीजी, अस्पृश्यता हिंदू धर्मावरील कलंक असेल, पण त्याच्या अगोदर तो आमच्या नरदेहावरील कलंक आहे आणि तो आम्हालाच मिटवावा लागणार आहे. आमच्या माथी कलंक लागला ही माणसं विकत घेता येतात. आज या परभणीच्या मैदानामधून जाताना चंग करायचंय, प्रतिज्ञा करायची आहे, काही झालं तरी चालेल, आमच्यावरती जो कलंक लागलेला आहे साल्यानं तुम्ही आम्हाला विकत घेऊ शकत नाही, तर आम्ही तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये. माझा पोरगा खासदार झाला पाहिजे, माझी पोरगी खासदार झाली पाहिजे, आणखीन कुणी कुणी काय काय झालं पाहिजे. कुटुंबशाही घराणेशाही या ठिकाणी फोपवली आहे. आणि बाळासाहेब विचार करतात, अरे ढाव्याच्या पोराला, कैकाड्याच्या पोराला, महाराच्या पोराला, मांगाच्या पोराला, मुस्लिमाच्या पोराला दिल्लीला पाठवायचं, दिल्लीला. हा विचार सत्तर वर्षानंतर आदरणीय बाळासाहेब करतात. सत्तर वर्षापूर्वी बाबासाहेब आमच्यासाठी धावून आले आणि सत्तर वर्षानंतर पुन्हा एकदा बाबासाहेबांचं रक्त तुमच्या आमच्यासाठी धावून येत आहे. काय प्रतिज्ञा करणार आहोत की नाही? संताप येणार आहे की नाही? चीड येणार आहे की नाही? इथून जाताना इथून जाताना चीड येऊ द्या. बाळासाहेबांनी दगड जरी दिला तर त्या दगडाला मतदानाच्या दिवशी बटन दाबून सेंदूर फासू आणि दिलेल्या दगडाला देवाचं स्वरूप देऊ, अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी बाळासाहेबांना द्या.
मित्रांनो, आतापर्यंत सत्तर वर्ष त्यांच्या अंगावरती गुलाल टाकला, आमच्या अंगावरती गुलाल टाकायची वेळ आली तर मी त्या मित्रांनो पोटामध्ये नुसत्या उकळ्या फुटतात, कसं तरी होतंय त्यांना. इथून जाताना विचार करा, सत्तर वर्ष तुमच्या अंगावरती गुलाल टाकला, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये गुलालाचं पोतं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याच्या घरामध्ये असलं पाहिजे. माझ्या कार्यकर्त्यावरती बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या अंगावरती मी गुलाल टाकेल, एवढा संकल्प इथून करू जा. आणि आतापर्यंत खूप असायचं, आतापर्यंत घोडा आमचा असायचा, वाजंत्री आमची असायची, नवरदेव मात्र या साल्यांचा असायचा. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये घोडाही आमचा असला पाहिजे, वाजंत्री ही आमची असली पाहिजे आणि नवरदेव पण वंचित बहुजन आघाडीचाच असला पाहिजे. अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी द्या, एवढ्याच्या प्रसंगी बोलतो. आणि पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहिलात, खिशातले पैसे आणले घातलेत, गाड्या केल्यात, स्वतःच्या घरचं जेवण केलं, याचा अर्थ दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. या देशामधली, या राज्यातली कोणतीच शक्ती आम्हाला रोखू शकत नाही, कारण आमचा नेताच तसा आहे. बाळासाहेबांसारखं एक धुरंधर नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे आणि म्हणून सर्वजण बाळासाहेबांच्या पाठीशी उभी ताकद करूया, बाळासाहेबांच्या पाठीशी उभं राहूया, एवढ्याच ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय.